आठवडाभराची ग्रॉसरी आणि दोघंच आल्यावरती निवांत होऊन जात आहे ना, की विचार करून, नाही तर बऱ्याचदा अर्धच सामान राहतं घ्यायचं मुलींच्या दंग्या.
हो. हम्म.
सुट्टीच्या दिवशी घरातले सगळे कामात हातभार लावणारे माझे आहो. <laughs> हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त आहोत. आज आहे शनिवार आणि नवरात्रीतला आज तिसरा दिवस आहे. तर आता मी सगळं आवरले. आज सकाळी नाश्त्यामध्ये इडली सांबर केलेलं, तर नाश्ता वगैरे आटपून झालेला आहे. आणि शर्वरीच्या बाबांचा उपवास आहे, तर त्यांच्यासाठी आता 2 दिवस त्यांनी भगर आमटी आणि साबुदाणा खिचडी असेच पदार्थ खाल्ले. तर आज म्हणलं की ठेचा करूया मस्त आणि सोबत भाकरी बनवूया, साबुदाणा आणि राजगिराचे पीठ. तर पीठ मिळत नाही आहे उपवासाचं, तर मी घरीच करणार आहे पीठ तयार आणि गरम पाणी घालून अशी भाकरी करण्याचा प्रयत्न करेल. कशी जमते माहीत नाही, कारण गिरणीतून दळून आणलेलं पीठ असं एकदम बारीकसर येतं आणि त्याची भाकरी छान मौसूद बनते. आता मिक्सरमध्ये माहीत नाही किती छान बारीक होईल, प्रयत्न तर करणार आहे. तर जाते आणि आता पटकन फराळीचं बनवून घेते आमच्या सगळ्यांसाठी, म्हणजे आम्हा चौघींसाठी. तर सकाळी सांबर बनवलेला आहे आणि इडली पण आहे, त्यामुळं आता दुपारी लंचमध्ये आमच्यासाठी काही करायची गरज नाही आहे जेवण बनवण्याची. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया आणि दिवसभरात काय काय घडतंय ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. पदार्थ बनवायला मी भाकरीपासून सुरुवात केली, त्यामुळं शाबूस तांदूळ, राजगिरा हे दोन्ही पदार्थ भाजून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक केले. आता इथे गिरण नाही आहे, त्यामुळं मिक्सरचाच एक आधार असतो. मग ते पीठ मी छान गरम पाण्यामध्ये भिजून घेतलं आणि भाकरी तयार केल्या. गोड पदार्थ काहीतरी पाहिजे थाळीमध्ये, म्हणून येथे मी मखाण्याचे असं श्रीखंडासारखं बनवत आहे. तर मखाणे भाजून घेतले आणि त्याबरोबर बदामाची पावडर घालून मिक्सरमधून काढलं. थोडंसं दही आणि थोडंसं मध घातला गोडवा येण्यासाठी आणि केशर घालून दूध तयार केलं होतं ते घालून हे थंड असं करून घेतलं. त्याचबरोबर इथे पुन्हा राजगिरा आणि जे शाबूस तांदूळ भाजलं होतं त्याचं पीठ तयार करून घेतलं. त्याच्यात हिरवी मिरची, छान जिरे वगैरे वाटून घातले आणि एका साईडला मस्त उकडलेला बटाटा वगैरे घालून तिखट चमचमीत असं त्याचा पराठा तयार केला. आणि दुसऱ्या साईडला त्याच पिठाचे मी छोटे छोटे मेदूवडे करून घेतले. म्हणजे की एक पदार्थ छान वेगवेगळे आपल्याला लागतात खायला तोंडी लावण्यासाठी आणि एक क्रिएटिव्हिटी म्हणून अशा प्रकारे एकच पीठ वापरून 2 पदार्थ तयार केले. 2 पदार्थ एकाच पिठाचे होते तरी पण टेस्ट फार वेगवेगळी लागत होती, एक तळलेला आणि एक असा भाजलेला. आणि भाकरी बनवली आहे तर छान तिखट झणझणीत असा ठेचा पाहिजे म्हणून हिरवी मिरची भाजून मस्त ठेचा पण मी तयार केलेला. अशी थाळी तयार झाली. त्याचबरोबर शेंगदाण्याचं इथे सॅलड पण तयार केलेलं, शेंगदाणे उकडून. रसमलाई नाही आहे बाई, रसमलाई मागते. <laughs>
हे काय आहे मम्मी?
ठेचा.
हम्म.
खा शिमू, ए शिमई, शिमई, हे पाहिजे का तुला?
मेदू वडा नको. सांगा खाऊन कसे झाले.
चमचा दे.
ओके,
इडलीचं बनवलंय.
उपवासाचा मेदू वडा आहे तो.
अजून सोपं दिसतंय.
खाऊन झाल्या सांगा आवडलं की नाही.
आवडलं का नाही आवडलं?
काय चाललंय काय हे? अरे रे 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 रे, ए, मला लावू नको. नको दीदी, बस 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 मस्ती, बस बस शिबू, बस बेटा बस.
ए, ते डोळ्यात घुसेल ना.
आता आम्ही ग्रॉसरी घ्यायला आलोय लिडल शॉपमध्ये आणि येथे आल्यावरती काय दिसलं आम्हाला बघितलं? रामफळ, जे आपल्याकडे भारतात मिळतात आणि ते इथं बघितलं तर मला आज पहिल्यांदाच दिसलेलं आहे. आश्चर्य वाटलं की येथे नेदरलँड्समध्ये रामफळ पण मिळायला लागले. पिकलंय हे. तर याची किलोनुसार प्राइस आहे. तर इथे प्राइस दिली आहे 1 किलो 2.49 सेंटला. तर वजन करून घेऊ शकतो आपण.
फोटो काढतो का?
<laughs> नाही, आता आमची शॉपिंग आटोपली आणि आम्ही घेऊन चाललेत ग्रॉसरी, आठवडाभराची ग्रॉसरी. आणि दोघंच आल्यावरती निवांत होऊन जात आहे ना, की विचार करून, नाही तर बऱ्याचदा अर्धच सामान राहतं घ्यायचं मुलींच्या दंग्या, आणि जे घ्यायचं असतं ते राहतं बाजूलाच.
हो.
त्यांना काय हवंय काय नाही ते, किंवा पळापळीमध्ये आमचं मेन सामान राहून जातं. तर आता आजी आहे त्यामुळं आजीपाशी आम्ही त्यांना सोडतो आणि येतो. ठीक आहे. ही एक एक्स्ट्रा बॅग आहे, तर यातच टाकता का हे टॉयलेट पेपर आणि ते का असंच ठेवता बॉक्स? हा तुम्ही लावून याल हे? बरं लावतो.
संध्याकाळचं ना सॅटर्डेला इकडे आल्यानंतर ना जरा कमी असते गर्दी, नसते जास्त आणि संध्याकाळच्या वेळेला निवांत सगळं सामान घेता येतं. अरे बापरे, कारमध्ये मच्छर मच्छर घुसलेला कारमध्ये. रामफळ मिळालंय, तर मी आज रामफळ घेतलेलं आहे. बघूया चांगलं लागतंय की नाही. ग्रीनच आहे, परंतु तो एक आनंद आहे ना की आपल्याला आपली फळं मिळत आहेत इथे. आणि ते किती महाग आहे यापेक्षा मला बऱ्याचदा असं वाटतं की अरे इंडियन स्टोअरमध्ये पण जेव्हा आपलं जे इंडियन आपल्याला साहित्य मिळतं, इंडियाच्या तुलनेमध्ये त्यांची प्राईज इथे जास्त जरी असली तरी मला असं वाटतं की वेळेला ते आपल्याला कधी कधी घ्यायची इच्छा झाली आणि ती हवं असेल तर आपल्याला ते मिळतं, हेच खूप मोठे आहे. तर त्यामुळे मी आत्ता एक रामफळ घेतलं आहे, बघूया टेस्ट करून चांगलं लागतंय की नाही.
Goedemorgen.
Goedemorgen Shimai.
Goedemorgen, ik moet naar school. Nee, hij is naar school. Water drinken. Ik moet dronken mijn water drinken het weer.
<laughs> Okay Shimu.
Ik moet het water opvullen.
सुट्टीच्या दिवशी घरातले सगळे कामात हातभार लावणारे माझे आहो. <laughs>
कमी झाले पण अजून करायला पाहिजे होते.
ठीक आहे, बस झाले.
आणि मी पण करते ना तुझे.
तू पण करते, डॅडी हेल्प करतात.
बघ दाखव.
तू काही नाही करत, तू नुसता ब्रश घेऊन फिरते आणि पसारा घालते साऱ्या घरभर.
Again,
चल जा झोपायला, श्रीमई गेली झोपायला.
I want a chocolate.
आता नाही चॉकलेट.
रात्री झोपताना चॉकलेट कोण खात होती ती?
I don't eat the chocolate, so I don't get to sleep.
बाबाचं चालूच आहे अजून. काय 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 काय. <laughs> 8:30 वाजले आणि आता आम्ही दोघं आलोय वॉक करायला. जेवण झालंय, मुली पण झोपल्या. आता थोडीशी शतपावली करतो, बाहेर फिरतो आणि 8:30 वाजता सगळीकडे अंधार पडलाय आता. कार वगैरे तेवढे चालू आहे. आपल्यासारखं इथे बिलकुल म्हणजे संध्याकाळी थंडीच्या दिवसात तर खास करून अजिबात लोक काही कुणी दिसत नाहीत.
हा.
फक्त इंडियन लोक ज्यांना चालायची वगैरे आवड आहे तेवढेच दिसतात, एखाद दुसरं एखाद दुसरं नाही तर दिसत असेल. सगळीकडे शांतताच आहे, फक्त कार धावताना दिसतात.
तर चला, हा आजचा ब्लॉग इथे थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटतो नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला, बाय बाय, शुभरात्री.